आणि ह्या विषयासाठी आपल्या या विषयाला कुठेतरी वाचा फुटावीत आणि तो लोकांपर्यंत जावा, मीडियावरती जावा, त्यासाठी आपल्या या Kokan katta live Tejas Borghare तसेच स्थानिक प्रतिनिधी राजस मुरकर यांनी आपल्याला अगदी चांगल्या प्रकारे रात्री अहोरात्री चांगले सहकार्य केले आहे. तसेच या त्यांनी सहकार्य केल्याबद्दल मी सर्व शाळा व्यवस्थापन कमिटीच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने कोकण कट्टा लाईव्हचे जाहीर आभार व्यक्त करतो.
त्याचप्रमाणे कोकण कट्टाने ज्या 3 महिन्यापासून जी बातमी वेळोवेळी आम्हाला दाखवली गेली त्याबद्दल कोकण कट्ट्याचाही अभिनंदन आणि मी पूर्ण गावाचाही अभिनंदन.
आज दाभोळ जिल्हा परिषद कन्या शाळा या शाळेचं छप्पर दुरुस्ती व्हावं यासाठी सर्व माता पालक आणि ग्रामस्थांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केले.